हा माझा स्टीलचा टफ आहे. आमच्याकडे बोरिंगचं पाणी आहे, त्यामुळे असे पाण्याचे क्षार जमा होतात. हे बघा, हे पूर्ण व्हाईट झालेलं आहे. हे साबणाने किंवा कशाने घासले, भैया पावडरने जरी घासले तरी हे निघत नाही. पण माझ्याकडे असं जे लिक्विड आहे की याने आपला हा जो टफ आहे हा एकदम क्लीन होईल आणि हे जे आहे क्षार जो थर जमलेला आहे, हे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा, हे इतके कडक झालेले आहेत की हे म्हणजे अक्षरशः खरडून काढले तरी निघत नाही. मला अगदी सोप्या पद्धतीने एक लिक्विड वापरते आहे, त्याने हे क्षार कसे घालवते ते बघा. आधी भांडं आहे ना, हे कोरडं करून घ्यायचं. हे पाणी यात नको आहे. कोरडं करून घेतलं आहे. मी लिक्विड घेतलेलं आहे आणि मी तुम्हाला आता टब स्वच्छ करून दाखवते. विशेष म्हणजे हे लिक्विड जे आहे हे आपल्याला हानिकारक नाही आहे. अगदी मी हाताने घासून दाखवते, कुठल्याही प्रकारचे ग्लोव्ज वगैरे न वापरता. हे जे लिक्विड टाकलं हे पसरून घेऊ. तुम्ही अशी घासणी किंवा अशी घासणी जरी वापरली तरी चालतं. मी दोन्ही घासण्या वापरते. आता हे मी पसरवलं आहे, घासायला सुरुवात करते. लिक्विड कोणतं वापरलं आहे तर त्यासाठी सेकंड पार्ट नक्की बघा.